नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही आलो आहे गणपतीसाठी गावाला आलो आहे. पावसाच्या दिवसातील किंवा भाद्रपद महिन्यात निसर्ग हा गणरायाच्या स्वागतासाठी पूर्ण असा सजलेला असतो. हिरवागार निसर्ग नटल्यानंतर गणपती बाप्पाचं आगमन आजच्या दिवशी झालेलं आहे. आणि मुंबईकर मंडळी गावाला आल्याच्यानंतर थोडी फिरण्याची मजा गावाकडे वेगळीच असते. आम्ही जरा आता संध्याकाळचे सहा वाजलेत, आलो आहे थोडं फिरायला. गावाकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय कसा हिरवगार निसर्ग आणि ढगाळ वातावरणाने सजला आहे ते. आता आम्ही आलो इथे बाणे चायनीज सेंटरला काहीतरी टाइमपास करण्यासाठी. इकडे बघू आता चायनीजला काय काय भेटतंय ते. याच्या अगोदर पण तुम्ही बाणे चायनीज सेंटर बघितलं असेल अनेक व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा नव्याने आम्ही बाणे चायनीज सेंटरला आलो आहे. बघा तुम्ही पण कधीतरी या, भेट द्या इकडे. गावचं चायनीज सेंटर बघा कसं एकदम चिव्याच्या बांबूनी सजवलेलं असतं. आता आम्ही आलो इथे, ऑर्डर दिली इकडे मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियनची ऑर्डर दिलेली आहे. हे बालपणीचे काही दिवस वेफर खाणारे बघू शकता बाणे चायनीज सेंटरचे चालक मालक. आम्ही ग्रेव्ही मंचुरियन सांगितले बनवायला, चालू केलं आहे काम. आता चायनीज भेल पण भेटू शकते. त्यांच्या इथे काय काय भेटतं ते तुम्हाला मी दाखवतो. चायनीज भेल आहे, gravy Manchurian, dry Manchurian, Manchurian bhel, Manchurian soup, Chinese cutlet, ह्या ह्या सर्व वस्तू तुम्हाला भेटतील. आणि नक्की एकदा भेट द्या आणि ह्या गोष्टींचा आस्वाद घ्या. असाच व्हिडिओ चालू राहील पुढे नवीन नवीन, कारण गावाला आल्यावरती काही वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतात. आता गणपती उत्सवात नाच असेल, महिलांची फुगडी असेल, हे आता संध्याकाळची आरती झाली का तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतील. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. उत्तम प्रकारे असा ग्रेव्ही मंचुरियन तयार झालेले आहे. एकदम गरम गरम खाण्याची मजा वेगळीच असते.
तोच उपाय काय प्रत्येक गोष्टीला.
हा सर, तो वरती वर.
कोण मी?
हे सर्व मंडळी मुंबईवरून आले आहेत. मुंबईला आपण चायनीज वगैरे खातोच, पण गावाकडचे चायनीज भेल वगैरे खाण्याची मजा वेगळीच असते. एकदम झणझणीत, एकदम स्पायसी बनवलेलं आहे मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन. कोबीचा भाव पण ह्या मंचुरियनमुळे वाढलेला आहे, साठ रुपये किलो झाले आहे कोबी. पावसाला पावसाला बंडू धावत आला. आता बंडूची पण काहीतरी ऑर्डर असणार आहे, बघू आता बंडू काय मागवत आहे ते. चल चल भावा मागव लवकर चल. आलाय पाऊस आला. यावर्षी गणपतीला खूप मस्त प्रकारे पाऊस पडतोय. चायनीज खाण्यासाठी आलेले आहेत.
तू द्या रे.
मी मलाच देते.
मस्त पाऊस पडायला लागला आणि गरम गरम मंचुरियन मंचुरियन सूप पण आता आम्ही ऑर्डर दिली आहे.
हा,
पावसातून थोडं खाण्यासाठी वेगळीच मजा असते खाण्याची.
पाऊस पडतोय.